नमस्कार, रोखठोक टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो बहुचर्चित बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांचा मर्डर प्रकरण. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना नुकतीच घडली. या घटनेनंतर बीड जिल्ह्यासह अनेक ठिकाणी आंदोलन करून आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी ग्रामस्थ व आंदोलकांनी त्या ठिकाणी रान पेटवलेलं आहे. पोलिसांनी आतापर्यंत तीन जणांना अटक केली असून आणखी काही आरोपी मोकाट आहेत. मात्र एका मोठ्या विकासाची दृष्टी ठेवून गावासाठी झटणाऱ्या युवा सरपंचाचा अशा रीतीने खून करण्यात आल्याने बीड जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात बीडचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड यांच्या नातेवाईकांचा हात असल्याचे आरोप केले जात आहेत. त्यातच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनीही संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले. तर माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी या प्रकरणावरून थेट वाल्मिक कराड यांच्यावर हल्लाबोल केला होता. त्यामुळे वाल्मिक कराड कोण आहेत याची चर्चा बीड बाहेरील जिल्ह्यात सुरू झाली आहे. केजमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपींना अटक झाली असून याचे पडसाद विधिमंडळातही पाहायला मिळाले. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हे प्रकरण विधिमंडळात उचलून धरले. तसेच वाल्मिक कराड यांचं नाव घेऊन थेट बोट दाखवले आहे. या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा संशय तेथील गावकऱ्यांनी व्यक्त केल्याचंही दानवे यांनी म्हटलं. त्यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. एका तरुण सरपंचाचा खून करण्यात आला आहे. हे प्रकरण गांभीर्याने घेतलं आहे. या प्रकरणात पी एस I suspend आहे, तर येथील पी I सक्तीच्या रजेवर पाठवले आहे. आरोपी कोणाशी संबंधित आहे हे न पाहता आरोपी आहे त्याला अटक केली जाईल. आरोपी मंत्र्यांच्या जवळचे आहेत असं बोलणं योग्य नाही, कारण संबंध नसताना मंत्र्यांवर आंगुळी निर्देश होत असतो. ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण या प्रकरणाचा शोध घेत आहोत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी विधान परिषद बोलताना सांगितलं आहे. कोण आहेत वाल्मिक कराड? वाल्मिक कराड हे परळी नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिले आहेत. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बाजूला गेल्यानंतर दहा वर्षापासून ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार पाहत आहेत. धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत परळी मतदारसंघात वाल्मिक कराड नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अग्रेसर असल्याचं दिसून येत आहे. यापूर्वी देखील तीनशे सात सारख्या गुन्ह्यात वाल्मिक कराड यांचा समावेश आढळून आला होता. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात त्यांच्या नातेवाईकांचा संबंध दिसून येत आहे. तर केज पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपात धनंजय मुंडे यांच्यासह वाल्मिक कराड यांचे देखील नाव वारंवार घेतले जात आहे.
संतोष देशमुख खून प्रकरणात विष्णू चाटे हा केज तालुक्यातील आरोपी आहे, जो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा पदाधिकारी होता, ज्याची हकालपट्टी नुकतीच झाली. जो धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा निकटवर्तीय मानला जातो. वाल्मिक कराड यांच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी राजकीय आरोप प्रत्यारोप मात्र पाहायला भेटत आहे. धनंजय मुंडेंचे खास काय आहे राजकीय इतिहास? संतोष देशमुख प्रकरणात नाव आलेले वाल्मिक कराड नेमके कोण आहेत हे देखील जाणून घेण्यासाठी अनेक तर्क वितर्क लढवले जात आहेत. मात्र आरोपींना पाठीशी घालण्याचं कामच जर सत्ताधारी नेते किंवा मंत्री करत असतील तर सामान्यांनी न्याय मागायचा कुणाकडं असा प्रश्न निर्माण होत आहे. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी कमालीची टोकाची वाढली असून आता बीडचा उल्लेख बिहारप्रमाणे केला जात आहे. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांनी खून फक्त बीड जिल्ह्यातच होतात का, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातही खून, किडनॅपिंग अशा घटना घडत असतात असं कुचेष्टेने म्हणल्याने त्यांच्यावर ही टीकेची जोड उठवली जात आहे. या सर्व प्रकरणात जरी वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचा जवळचा मानत जात असला तरी अजित पवारांनी त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात संधी देऊन नेमके काय साधले हा देखील प्रश्न या निमित्ताने अनुत्तरित राहिला आहे. तर या संदर्भात कारवाई होणार का? मुख्यमंत्री या प्रकरणाकडे कसे पाहतात आणि संतोष देशमुख जे सरपंच होते, ज्यांचा निर्घृण खून झाला, यांना न्याय मिळणार का? आगामी काळात पाहणे उत्सुक्याचं ठरेल. या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपण आपलं म्हणणं मांडा, बातमी लाईक करा, आपल्या कमेंट्स टाका आणि या प्रकरणाचं पुढे काय होईल या संदर्भात आपलं म्हणणं मांडायला विसरू नका आणि रोखठोक टाइम्स चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.